नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. आज मी कढी ताकापासून कढी बनवणार आहे. तर इथे कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालते. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे. तर इथे अर्धा चमचा मोहरी घालते, छोटा अर्धा चमचा. यानंतर छोटा अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान परतला की याच्यानंतर आपण याच्यामध्ये मिरची घालायची आहे. मिरची ही टाकली की आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्ट चांगली लाल होईपर्यंत परतून घ्यायची आहे. यानंतर आपण याच्यामध्ये बारीक केलेलं खोबरं घालायचं आहे. खोबरं पटकन भाजलं जातं. तर इथं खोबरंही थोडंसं लालसर दिसायला लागलेलं आहे. यानंतर इथे मी पाऊण चमचा, छोटा पाऊण चमचा हळद घालते. हळद घातली की याच्यामध्ये मी 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तेही घालून घेते आणि थोडंसं भाजून घ्यायचं आहे हे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ घातल्यामुळं कढी अजिबात फाटत नाही किंवा फुटत नाही. यानंतर इथे मी हे ताक बनवून घेतलेलं आहे दह्याचं, ते घालणार आहे. ताक थोडंसं आंबटच असावं म्हणजे कढी टेस्टी होते. यानंतर इथे मी कढीप्रमाणे मीठ घालत आहे. आणि आता काय करणार आहे, गॅसची फ्लेम हाय ठेवणार आहे, म्हणजे कढी पटकन उकळेल. आणि कढी एकदा उकळली की गॅसची फ्लेम आहे ती लो करायची आहे. 2 मिनिटांनी इथे पाहू शकता कढी चांगली उकळायला लागलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अजिबात फुटलेली नाही आहे कढी. तर आता मी गॅसचा फ्लेम आहे तो लो करते आणि याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. 1 चमचा साखर घालत आहे.
यानंतर आपण ही कढी 5 ते 7 मिनिट चांगली उकळून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनिट झाले आहे आणि तुम्ही पाहू शकता कढी उकळत आहे पण अजिबात फुटलेली नाही. तर तुम्हीही अशा पद्धतीने कढी बनवू शकता. थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं, सर्व फोडणीचं साहित्य भाजून घेतलं की त्या शेवटी आपण गव्हाचं पीठ घालायचं आणि ते पीठ आहे ते थोडंसं परतून द्यायचं आहे. तर या पद्धतीने कढी बनवली तर अजिबात फुटत नाही, किती जरी उकळवली तरी. तर तुम्ही इथे पाहू शकता कढी छान दाटही झालेली आहे आणि किती जरी उकळवली तरी अजिबात फुटलेली नाही. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन आणि तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत नमस्कार.